सुरुवात झालेली आहे दोन हजार पंचवीस ची.
बरोबर. कशा कशा भावाने ते?
दोन हजार पंचवीस ला फक्त पहिला शनिवार आलेला आहे चार तारखेचा, म्हणून आपल्याला दीड लाखाला चारी बैल द्यायचे, फक्त दीड लाखाला.
बरोबर बरोबर. दीड लाखाला चारी बैल. बापरे, लय स्वस्त आहे वाजतं.
हो जाऊ द्या, एक एक काउंट पण नाही.
मित्रांनो, दीड लाखाला चारी बैल आहेत.
गरीब मारक्या बशाचा मालक मी.
दोन हजार पंचवीसची ऑफर आहे मित्रांनो, ऑफर आहे दोन हजार पंचवीसची.
पहिलाच बाजार आहे दोन हजार पंचवीसचा, म्हणून हे सांगितलेलं आहे आपण.
बरोबर.
दीड लाखाला चार बैला आणि दीड लाखाला हे चार घेतले तर हा फ्री भेटल.
चार बैल दीड लाखाला एक. हा हा एक शंभर टक्का पंचवीस दोन हजार पंचवीसची ऑफर आहे.
हो शंभर टक्के. जर चार घेतले तर हा तुम्हाला फ्री भेटणार आहे.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, दीड लाखाला जर चार घेतली तर हा तुम्हाला फ्री भेटणार आहे एक.
खेळतं वासरू आहे, फ्री भेटणार आहे.
आज ऑफर आहे,
फक्त हा दोन हजार पंचवीसचा शनिवारचा पहिला बाजार असल्यामुळे विकी दादा आपल्याला द्यायचे, चारी बैलांची गॅरंटी राहणार आहे.
पहिला बाजार असल्यामुळे. बरोबर, फुल गॅरंटी एकदम.
हो ते दाताला पूर्ण झालेले, पूर्ण झालेले.
कसे कसे बा दाताला ते दोघी दाताला पूर्ण आलेले का? बरोबर. मित्रांनो, जर तुम्ही दीड लाखाला चार जोड्या घेत म्हणजे दोन जोड्या घेतल्या तर तुम्हाला गोरा फ्री आहे मित्रांनो, ऑफर आहे आज.
चारी बैला ओला काय व्हिडिओ मागं पुढे नका घेऊ.
हे पहा, एक नंबर क्वालिटी आहे, जबरदस्त.
बघा चारी बैला पूर्ण बाजारामध्ये अशी ऑफर कोणी सांगणार नाही.
बरोबर. माल लगाओ माल मिलेगा, एक नंबर क्वालिटी.
हा नाही, माल लावा, माल मिळाला आपण.
मा हा बरोबर,
बस राहू दे उभे, गेले तिकडे गेले, राहू दे तशीच राहू दे रे.
मस्त क्वालिटी. दीड लाखाला चार म्हणजे दोन जोड्या भेटणार आहे आपल्याला, आणि परत त्याच्यावर एक फ्री आहे.
बरोबर
क्वालिटी पहा मित्रांनो, याची पण गोऱ्याची एक नंबर क्वालिटी. दोन हजार पंचवीसची ऑफर देऊन टाकलेली त्यांनी.
शिल्लक बरोबर कर.
किती आणले सर मग आज?
आता आपल्याकडे फक्त सात होते ओनली, साडेआठ नाही हो, <laughs>
फक्त साडे आज सात सात <laughs> साडेआठ तुम्ही बोलले.
फक्त सात आहे. नाही नाही, सात बैल आहे, माल आणलेला नाहीये.
<laughs> बरोबर.
या हप्त्यात आम्ही गेलो नाही गेलो, साखरपुडा होता मुलाचा, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही.
हा हा बरोबर बरोबर
तर फक्त आपल्याकडे सात पांडव आहेत, सात आहे.
बरोबर.
सात मधून आपल्याला दोन वाजेपर्यंत सातीचे विकणार आहे. दोन तर दिले, दोन विकले.
विकणार शंभर टक्का. बरोबर. दिले गेले का?
हा हे दोन दिले.
असं आहे का? दिले गेले का दोन?
हा या इकडं,
आज सात वासर आहेत मित्रांनो.
हे बघा, हे दोघं दिले पासष्ट हजाराला फक्त.
पासष्टच्या भावाने दिले काय
हो नाही, पासष्टच्या भाव नाही, हे हे जोडी पासष्टला, फक्त पासष्टला जोडी दिलेली.
मग? हो ना ना. कुठले घेणार आहे?
हे धरणगावकरचे.
धरणगावकरचे का?
हो त्यांचा व्हिडिओ.
कसे दाताला कसे होते सेड म्हणजे?
हे सहा सात हाती होते, सहा सात हाती.
सहा सहा दाते होते काय? तर मित्रांनो, व्यवहार झालेला आहे पासष्ट हजारचा याचा.
बरोबर
एक नंबर व्यवहार केलेला आहे दोन हजार पंचवीस मध्ये. आज मित्रांनो पहिला बाजार आहे आणि ऑफर दिलेली आहे आपल्याला या ठिकाणी. दीड लाखाला जोडी घ्या आणि एक गोरा फ्री.
बरोबर.
नाही हो, एक जोडी नाही, दोन जोड्या हो दीड लाखाला.
दोन जोड्या आणि एक गोरा फ्री ना हो.
हा मग तेच म्हणतो मी. एक्केचाळीस हजार रुपयाला ऑफर आहे फक्त.
फक्त एक्केचाळीस.
टांग्याला आतून बाहेरून झोपून देऊ आपण.
बरोबर.
एक्केचाळीस हजार लाव.
हा दाताला चार दाती फक्त झोपून देऊ आपण.
दाताला कसा या? दाताला चार दाती फक्त.
जर म्हणले खेळणारे टांगे आले झोपून द्या शेठ, आतून बाहेरून तरी झोपून देणार आपण घोड्याबरोबर.
हा बरोबर. खतरनाक एकदम
गाड्याबरोबर
हा
चपड. एक नंबर आहे मित्रांनो.
चारच दाती फक्त.
चार दाती गोरा आहे. गोरा पण आहे, क्वालिटीचे बाज एकदम.
बघा वासरू कसं आहे बघा.
एक नंबर आहे चपड.
शेठ यांची शॉर्ट व्हिडिओ घेऊ.
चार व्हिडिओ घ्यायचा.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा.
यांचं घ्यायचं का?
चार तारीख आहे सगळं ये दीड लाखाला चार द्यायचे पंच्याहत्तर ला हे.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. फक्त चार दाते. गोरा पहा मित्रांनो, गोरा म्हणजे गोरा आहे. क्वालिटी पहा मित्रांनो गोऱ्याची, एक नंबर क्वालिटी. त्या जर दोन जोड्या घेतल्या त्याला हा फ्री देणार ते. बाजाराला सुरुवात झालेली आहे. वर्षाचा पहिला बाजार आहे मित्रांनो, नवीन वर्षाचा. क्वालिटी पहा, क्वालिटी एक नंबर आहे. एक नंबर चपड गोरा आहे, चार दाती गोरा आहे हा.
चालेल टांग्या चालेल.
चालू आहे का टांग्याला?
हा, झोपून दो आपण.
शंभर टक्का. चार दाती टांग्याला चालू गोरा आहे मित्रांनो. क्वालिटी मस्त आहे, एक नंबर आहे.
या इकडं बोला बोला. नाही नाही पासष्ट लाख सत्तर लाख असे बैल भेटतील का? पासष्ट हजारला मागताय दादा.
पासष्ट हजार मागताय का?
हो, नाव सांगा तुमचं, या इकडं नाव सांगा.
या इकडे या.
हा राहू द्या, बोलू द्या ना, काय त्याच्यामध्ये बोलू द्या.
बोल.
नाव सांग.
राजू भाई, राजू.
राजू भाई का के आप?
हाँ, हम नेर के.
नेर के, नेर कुसुंबा.
नेर कुसुंबा व्यापारी, त्यांनाही खर्च आहे.
बरोबर बरोबर आहे.
ते म्हणता व्हिडिओ काढू नका, बरोबर आहे.
हो
व्यापारी असल्यामुळे दोन पाच हजार रुपये कमवता.
बरोबर आहे.
इथंही मा व्यापाराला म्हणजे भाडं असतं हो.
प्रॉब्लेम येतो.
पण मग आता हे समजा आपण दिले त्यांना पंच्याहत्तर सांगतोय आपण.
खरी बात आहे, खरी बात आहे. बरोबर
हा, तर आता पासष्टला मागताय, व्यवहार झालेला नाहीये, व्यवहार करायचा आहे.
बरोबर.
बर
शंभर टक्का.
हो शेठ जाऊ दे.
बोल दादा.
बोल लिया था दादा ने मान
हो जाऊ दे,
नाही असं मागू नका, जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा.
नहीं हो,
पैसे अर्धेच म्हणून राहिले.
नाही पैसे रोख द्यावा लागणार आहे.
नहीं पैसे तो थोड़ा रोकना पड़ेगा.
नाही दादा पैसे रोख,
नहीं हो,
रो
बैला गॅरंटीचे.
मेरी गारंटी नहीं. तुम मेरे पास कितने बैल भी लेके गए ना फिर अब क्या पैसे
हाँ अरे लेकर गए ना, लेकर गए ना. ए बैल खींच रहे, बैल खींच रहे इधर ऐसा.
ऑर्डर बैल ऑर्डर. चला आहे.
बैल गॅरंटी के दादा. एक बैल देते नहीं ना पचास हजार को, एक बैल पचास हजार को देते नहीं. हा बैल देत नाही, हा बैल, हा बैल एक पन्नास हजाराला देत नाही आपण.
और बोल देने की
हा हा इकडचा आठोक्या बैल देत नाही आपण पन्नास हजाराचा.
मामा
फक्त पंच्याहत्तर हजार ऑफर दिलेली आहे, द्यायचे म्हणून हा विषय.
व्हिडिओ काढायचा
पहिले गेला ओढे पुढं पुढे पुढे बैला
तो देतो तिकडे देतो तर भाऊ माहिती ना बोल.
पहा बैल. बोला दादा.
बोल दिया दादा उन्होंने मेरे चार सत्तर वो बोल रहे थे.
पंच्याहत्तर कोण म्हणा सत्तर? सत्तर आम्ही बोललोच नाही, सत्तर आम्ही सांगितलेले नाहीये.
हाँ वो दादा को हाँ
सत्तर सांगितले का?
अरे एकाहत्तर बोलला का?
बोलो दादा सत्तर बोला
बरोबर आहे. बरं एकाहत्तरचा शब्द गेलेला आहे.
बरोबर.
हो, हे सहासष्ट हजारला द्या बैल. जाऊ दे, जाऊ दे.
सहासष्ट हजारला सदुसष्ट हजारला असे बैल भेटतील का? बैल बी आहे ना, बैल कामाची गॅरंटी आहे ना बैलांची. बैल बी ना, शेतकरी बैल आहे ना. हा कुठे भेटतंय सहासष्टला आणि सदुसष्टला? कोण रे बैल, ओढ रे, कोण बैल पुढे? बैल गरीब आहे बैल. हा बैल तू नाम निकालेगा भैया.
पैसे दादा बोले पहले हाँ
हा चले ना चल. हा रोख पैसे.
चाळीस हजार दे दे. चाळीस दे दे.
पस्तीस दे देंगे, पैसे नहीं है
खाली एक देना है करके बात है.
ठोको शेठ जान.
बैल लोखंडे को, बलिराम को, नागर को.
बैल अच्छा चले तो छोटू शेठ देने का ऐसा.
आज मैं क्या बोला, आज ही बोनी करके देता.
हाँ, ऐसी बात है. हाँ
हाँ,
ठोको शेठ, जाऊ दे.
हाँ,
बोला गरीब बच्चे को भी बैलों ने मारे ना, फिर बोलने ले गेल ले रहे थे रात में रे, ठीक है आगे रे बैल बच्चे को भी मारे दो वापिस.
ठीक है, आगे की
हाँ
लई ले लई.
नहीं ले रहे फिर
ठोको जान दो, आप आवाज उधर अरे
दादा आओ इधर, आओ इधर आओ. खाली इकहत्तर हजार की जबान जाए ले.
मत सुन
हाँ
जान दो.
हाँ, पैसे दे दो.
पैंसठ के छसठ के नहीं देते दादा.
छेसठ बोला मैं.
नहीं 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 छसठ के सदुसठ नहीं नहीं दादा, नहीं नहीं देता.
हो, हो, थाप मारो सर.
हाँ ये तुम्हारी नोट. नहीं रे दे रे, नहीं रे बढ़ रहे छसठ के सदुसठ के बल देता क्या?
तो काय को नोट वापस दे रहे लो.
फाइनल इकहत्तर हजार रुपए बैल गारंटी के.
आणि एकाहत्तर हजार. अरे वही पेट वाला है.
पेट वाला है तो क्या हुआ दादा,
ये पुरे होऊन जाईल. हा पुरे नवे पण बैल गॅरंटीचे गरीब आहे.
बैल भी है ना. कितने बैल कितने आगे रे
चला आए आए आए.
बैल बिकेंगे ना. हा मस्त म्हणजे गावरान बैल आहे, बरं खिलारी आहे आणि चालायला वादा नाही बैलातले.
एक नंबर आहे, एक नंबर, एक नंबर आहे, एक नंबर.
हा आप डब नाही आहेत, मस्त लहान ला बैल आहे.
वर आहे चांगले.
गरीब है, कोरोना भी छोड़ गया, इसके गरीब है.
चला इकून टाका पटापट करो ना येतोय आता.
विकायचे हो करू ना. हो दादा नका करू ना आणू हो.
येऊन राहिला ना.
किती काढे ना बैल बैल मागतो बैल ना डब्बे के बैल छोड रे.
हो हो हो
हा दादा सहासष्ट सदुसष्ट ला मागताय, आपण ऑफर दिलेली आहे फक्त एकाहत्तर हजाराची.
किती मागताय सेट जोडी? सहासष्ट एकाहत्तर हजार सांगितलेले का?
हो फक्त एकाहत्तर हजाराची ऑफर दिलेली आहे. बैल गरीब आहे, बैल गरीब आहे.
मित्रांनो बघू शकता, सहासष्ट सदुसष्ट मागताय, फक्त एकाहत्तर.
हा बघा हो, असा माल जर सहासष्ट ला पासष्ट ला मागितला काय करणार आहे?
गरीब आहेत त्या बैला, पैसा नाही त्याचा.
हा पुढे पुढे ओढा. अरे खाली हा बोल, जबान है जबान.
तुम जो तो सही क्या तो जुबान करने बाद थोड़े पता लगा.
कोणते देने ना क्या
चल नायडू बोलो जान दो.
कोणते देने?
हो शेठ.
पाचशे वाले
अरे दे रे के.
लय लवकर आगमन होईल वाटतं तुमचं आज आहे ना?
नाही, आम्ही काही टाईम हा फिक्स आहे आमचा.
ऑफिस टाइम आहे, ऑफिस.
शेठ नमस्कार, झाला का व्यवहार?
नमस्कार. व्यवहार झालेला आहे.
बरोबर,
चौसष्ट हजारला मागते, चार चार दात आहे.
व्यवहार झालेला आहे. चौसष्ट हजार मागितले गेलेत.
पैसे रांजणगावचे चौदा हजार देऊ राहिले, पन्नास हजार बाकी ठेवा म्हटलं, पैसे नका द्या.
कुठले दादा ते? रांजणगावचे का? बरोबर. जोडी कोणती शेड मग आपली?
हे चार चार दात आहे.
हे हे का एक समोरची चार चार दात आहेत काय?
हा हे चार चार दात सगळ्या कामाला चालू आहे, पूर्ण गॅरंटी आपली.
कशाला चालू शेड मग? पूर्ण गॅरंटीचे एकदम. बरोबर. मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. चार चार दात आहेत, गोरे पण क्वालिटीचे आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी बोरा शेड यांची जोडी मित्रांनो. बाजाराला सुरुवात झालेली, नवीन वर्षाचा पहिला बाजार आहे मित्रांनो हा.
तर शेठ कसा बाजार वगैरे कसा आहे मग आजचा जरा?
बाजार लई थंड आहे आता, म्हणून तर लई थंड आहे.
लय थंड बाजार आहे सध्या आता.
असे बैल आम्ही सत्तरला विकले आता.
मग सध्या बाजार थंडी त्यामुळे द्यावा लागतंय आपल्याला.
आणि आता बाजार पाड्यापर्यंत बाजार मंदी आहे, पाड्यापर्यंत.
बरोबर. किती आणलेले शेठ मग आपण आज?
सहा या ना इकडं.
सहा आणलेले आहेत का? काय जोडीचे वापर काय आहे?
हे बी चौसष्ट.
फक्त चौसष्ट हजार.
हा, हे बी चौसष्ट.
हे गावरान आहे का? हे कसे? हे बी चौसष्ट आहेत.
हे बी चौसष्ट.
हे संपूर्ण कामाला चालू आहे ते.
कोणी घ्या, हजार डिस्काउंट देऊन दोन हजार रुपये देऊन टाकू.
बरोबर. मित्रांनो, नागदर्शाला पण यांची दावा नसते, क्वालिटीच्या बैलजोड्या असतात आणि आपण त्यांचे बरेच व्हिडिओ पाहिले असेल. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकरीला पुरवडेला अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये आणत असतात. आज त्यांच्याकडे गावरान जोड्या पण आहेत, खिल्लार पण आहेत.
एकसष्टला मागून राहिले.
हे मागतात काही सटला?
हा, त्यांना म्हटलं मग बदला आहे त्यांचा बी करून टाकू म्हटलं.
बरोबर आहे.
बैल खात्रीची शिबी आहे एकदम, जी शिबी, पैसे द्यायचे नाही, बैल खात्री करून पैसे द्यायचे.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर, खरी बात आहे मित्रांनो.
एकच नंबर बैल आहे.
व्यवहार चांगला आहे, जोड्या पण.
हे नव्वद हजारची खिलारी ना, त्यांच्याबरोबर दुबईची भाषा आहे.
बरोबर, क्या बात आहे, एक नंबर. तर मित्रांनो, जोड्या वगैरे चांगले आलेले आहेत मित्रांनो. व्यवहार पण चांगला आहे शेड यांचा वाला.
मग काय करता त्या नोट करता का त्या नोट?
करा व्यवहार करा. हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे पहा. एक नंबर जोड्या आलेले आहेत मित्रांनो. शेतकऱ्यांना पुरवडतील अशा जोड्या आहेत. स्वस्त आहे मित्रांनो. जरा बाजारात आता जरा मंडी आहे, याचे पुढचे ज्या बाजार भरतील चांगले भरतील आता.
फोटो काढा.
बरोबर, ओके.
कोणते भी काम को देखो. हाँ, सामने बार खड़े.
आओ तो गाड़ी को सब दुख देंगे ना.
अरे सब काम का, हो, सब काम की बोले. गाड़ी बकर नागर वकर बळीराम फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
चार बैल आहे, पण अशी ऑफर कोणी देणार नाही. फक्त पंच्याहत्तर हजाराच्या भावाचे बैल आहे चारी, दीड लाखाला चारी बैल आहे.
स्वस्त आहे दादा एकदम. पंच्याहत्तरच्या भावाने चार बैल, एक बैल दीड लाखाला दोन.
हा, नमस्कार दादा, काय चाललं पैलवान साहेब? हे पैलवान आले, कोणते घेता? हो पहा ना, हातलाही मोठा हो शेठ तुमचा पैलवानचा. अरे बापरा, पापडा हाते.
मग
हा, पण मनाने लई साप आहे हो.
कुठले कुठले ते काऊ शेड कुठले आहेत?
आपल्याला बैल दिले त्यांनी, एक रुपया न घेता बैल दिले. नाव सांगा तुमचं.
शिवराई.
शिवरायचे आहेत का आपण? नाव काय दादा आपलं?
हा, आप्पासाहेब रघुनाथ शिंदे.
बरोबर
मुंबईला शिवराईमध्ये नारा भेटतो म्हणे, हे गावाचं नाव ठेवलेलं आहे त्यांनी, कन्नड शिवराईचे.
बरोबर.
पण फार प्रामाणिक लोक आहे.
असं आहे का? हो हो.
तुमचं नाव सांगा पहिलवान, नाव सांगा ना.
सांगितलं ना, आप्पासाहेब रघुनाथ शिंदे.
परत एकदा.
आप्पासाहेब रघुनाथ शिंदे. एकच रुपयावर जोडी दिली होती आपल्याला. आपणही प्रामाणिक शब्दावर पैसे दिले त्यांना. का शेठ, भेटले का नाही? हा, धन्यवाद करतो दादांचा. बघा याच्यातले कोणते घेता बघा, दात बघा.
पैसे
कोणाला पैसे देऊ नका, एक रुपया शिवराई देऊ नका. हा
पैसे जाते.
बघा बघा. अरे रे, अरे बापरे, तुला तुला तर लई भारी रे भाऊ. हा. अरे इथल्या गरीब आहेत ना.
हो.
अरे काही देऊ नको दादा, बिनधास्त म्हणा, भरोशावर जाय. काही अडचण ये उद्या मी बसले मारत्या बशा डायरेक्ट आवतले तुमच्याकडे जायचं. आवतले बिंदास, कपाशी मा, वक्कर मा, गहू मा, नांगर मा, कोणता बी काम नाही.